राम राम शेतकरी मित्रांनो, भारत शेतकरी मित्र या चॅनलला आपलं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत दादालाड पद्धतीमध्ये पानं केव्हा, बुडाची पानं केव्हा कट करायची. तर शेतकरी मित्रांनो, बघू शकता तुम्ही, हे आपला प्लॉट आहे. दादालाड पद्धतीनं 3 बाय 1वर झाडं लावलेली आहेत. तर आपण आता पानं कट कट करू राहिलो. जे खालचे बुडाचे जे निब्बर पानं आहेत ते कट करू राहिलो. तर कसं कट करायचे शेतकरी मित्रांनो, हे बघू शकता तुम्ही. हे खालचे 4-5 फांद्याचे पानं कट करायचे. तर हे बघा, हे एक कट केला, हे 2, हे 3, हे 4 आणि हे 5. 5 फांद्याचे पानं कट करायचे शेतकरी मित्रांनो. तर आपला कापूस जर 3 बाय 1वर दाटवा होतो मध्ये, तर हे जे निब्बर पान आहे ते असे, हे जे पान आहे शेतकरी मित्रांनो, हे पान फक्त आता अन्न खायचं काम करतं आणि किडीचं घर असतं हे पान. याच्यावरच अंडे असतात किडीचे आणि पिल्लं निघाल्याच्या नंतर मग शेंड्यावर जातात. तर याच्यामुळे आपल्याला हे पानं कट करायचे आहेत दादालाड पद्धतीनं असेल तर 3 बाय 1वर. तर हे बघू शकता तुम्ही, आपण आता पानं कट करू राहिलो. हे बघा, हे जे खालचे 4-5 फांद्यावरले पानं जे आहेत, एकदम सोपं आहे शेतकरी मित्रांनो. हे बघू शकता तुम्ही, हे बघा किती रफाट झालं पहा तुम्ही, किती एकदम क्लिअर असं मध्ये ऊन बी घुसतं आता आणि हवा बी लागते, म्हणून हे आपल्याला खालची बुडाची पानं कट करायची. तर असे जर तुम्ही दादालाड पद्धतीने जर कापूस लावलेला असाल तर हे पानं कट करणं हे आवश्यक आहे. तर हे बघा, सोपं आहे एकदम. 3-3 4-4 फांद्यावरले पानं खालचे बुडाचे एकदम निबर पानं झालेले पहिले ते आपल्याला कट करून टाकायचे. तर ते किती दिवसामध्ये कट करायचे? तर शेतकरी मित्रांनो, हे आता आपली हे कपाशी जी आहे याला 60 ते 65 दिवस झालेले आहेत. 60, 65, 70 दिवसाच्या मध्ये आपण याचे पानं आता हे बघू शकता किती दाटवा आहे इथं. तर पहा आता हे जर पान कट केले तर किती एकदम हवा खेळती राहते आणि ऊनमध्ये घुसतं. हे बघा किती दाटवा होता. तर आता एवढे पानं कट केले म्हणजे मध्ये ऊन बी जाणार आणि हवाही खेळती राहणार. तर असं नियोजन करा शेतकरी मित्रांनो. दादालाड पद्धतीने जर आपण कापूस लावलेला असेल तर असे खालचे बुडाचे पानं काढून टाका. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.